मित्रांनो, आयुष्यात कधीकधी असं वाटतं ना की सगळं संपलं. आपण प्रयत्न करून थकलो आहोत, देव पण आपली ऐकत नाही आणि नशिबाने आपल्याकडे पाठ फिरवली आहे. पण मित्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, सूर्य रोज उगवतो, पण अंधाराला वाटतं आज शेवटचा दिवस आपलाच आहे. एक छोटंसं गाव होतं. त्या गावात राजू नावाचा एक मुलगा राहत होता. गरीब घर, वडील रोजंदारीवर, आई आजारी आणि राजूच्या खांद्यावर घराची जबाबदारी. शाळेत सगळे मुलं मोठी स्वप्न बघायची आणि राजू तो फक्त एवढंच म्हणायचा, आज घरी जेवायला काहीतरी असलं पाहिजे. लोक त्याला म्हणायचे, तुझ्यात काहीच नाही, तू काही करू शकणार नाहीस, तू फक्त कामगारच राहशील. हे शब्द त्याच्या कानात नाही तर थेट मनात घुसायचे. एक दिवस खूप अपमान झाल्यावर राजू एकटाच बसून रडत होता. त्याचवेळी त्याच्या वडिलांनी एक वाक्य सांगितलं, बाळा, लोकांचं ऐकलंस तर तू थांबशील, पण स्वतःवर विश्वास ठेवलास तर तू बदलशील. त्या दिवशी राजूने एक निर्णय घेतला. तो म्हणाला, मी रोज फक्त 1% चांगला होईन, पण थांबणार नाही. तो सकाळी लवकर उठू लागला. काम करून थकला तरी रात्री शिकायला बसायचा. लोक हसायचे, अरे एवढं करून काय मिळणार? पण राजूने उत्तर दिलं नाही, कारण काही उत्तरं शब्दात नसतात, ती वेळेत मिळतात. महिने गेले, वर्ष गेली, अपयश आलं, नापास झाला, पैसे संपले. पण एक गोष्ट संपली नाही, त्याची जिद्द. आज तोच राजू त्या गावात सगळ्यांना काम देतो. आज लोक म्हणतात तो नशीबवान आहे, पण कुणालाच दिसत नाही त्याच्या डोळेले अश्रू आणि न मोडलेला विश्वास. मित्रा, जर आज तू अडकलायस तर लक्षात ठेव, तू हरलेला नाहीस, तू फक्त घडत आहेस. देव कधी उशीर करत नाही, तो फक्त तुला तयार करत असतो. आज कोणी तुझ्यावर विश्वास ठेवत नसेल तर हरकत नाही, कारण एक दिवस तेच लोक तुझं नाव उदाहरण म्हणून देतील. म्हणून उठ, पुन्हा प्रयत्न कर, थांबू नकोस, कारण तुझी वेळ अजून आलेली नाही आणि जेव्हा येईल तेव्हा इतिहास बनेल. आणि इथे ही कथा समाप्त होते. मित्रांनो, रोज नवीन ऊर्जा जागी करा माझ्यासोबत कथा बघून.